नमस्कार मित्रांनो, आम्ही गायींची संख्या वाढवतो आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तशाच आमच्याकडे आता 3 नवीन गाय आल्या आहेत आणि कालच अजून एक गाय आली होती. अशा टोटल 4 गाया वाढल्या आहेत. हे बघा, ऋषी म्हस्के ज्यांच्याकडून आम्ही गायी घेतल्या ते स्वतः इकडे आज गाई द्यायला आलेत आणि या 3 गायी आहेत साहिवाल आणि आता उतरवतोय आणि आपल्या गोठ्याकडे घेऊन जातोय. गाय आत्ता मस्केंकडून घेतलेली आहे. नंतर बघा ही गाय त्यांच्याकडून आली परत माझ्याकडे. ही गाय 4 दिवसांपूर्वी यांच्याकडून घेतली होती आणि ही खूप खूप आवडली मला. म्हणजे खूप शांत आहे, खूप छान गाय आहे, खूप सुंदर आहे. कोणाला गाई घ्यायची असतील तर तुम्ही पोहोच महाराष्ट्रभर देता ना?
महाराष्ट्रभर पोहोच देतात आणि आपलं चॅनल पण आहे युट्यूबला. आता माझ्या हिशोबाने आपल्या फार्मवर 9 गाई झाल्या असत्या माझ्या.
हो.
9 गाई आणि एक बुल, म्हणजे 10 गाई आपल्याला झाल्या तिथं फार्मला.
हो, तर डेफिनेटली तुमचा नंबर टाकतो व्हिडिओमध्ये.
आणि शिवराज डेअरी फार्म नावाने आपलं युट्यूबला चॅनल पण आहे.
ओके.
आणि तू सगळे काही
आणि तुमचं जो जिथे गाई तुम्ही दाखवता ते नेवाशा फाट्यावर आहे ना?
हा, नेवाशा फाट्यावर आहे.
ओके, धन्यवाद. तुमचा नंबर टाकतो आणि लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
चालेल, काही अडचण नाही. धन्यवाद.